तर बघा ह्यांनी आवरायला ते सांगितलं, चल म्हणले
नमस्कार, गुड मॉर्निंग, सत श्री अकाल, धन्यवाद, जय महाराष्ट्र. हे काहीच नाही का डायरेक्ट? तर बघा ह्यांनी आवरायला घेतलं, निघाले कुठं. हा
मी मुद्द्याकडेच हात घालावं म्हणलं.
बरं का,
ते मला जय सत श्री अकाल.
केम छो, कसं काय, बरं आहे का?
केम छो मजेमा
मध्यमा.
थांब.
तर आता तर आज आम्ही चाललो आहे,
बोला.
अहमदाबादलो.
थोडस बाहेर चाललो आहे आणि एक फोन येतोय मला, एक मिनिट.
बोललो थांबा तसं.
तर बघा ह्यांनी आवरायला सांगितलं, म्हणले आवर बाहेर जायचंय. तर कुठं जायचंय काय माहित नाही मला पण, तर चल तर म्हणले गार लागते बघा म्हणून मी पण स्वेटर घातला आणि पिहूला पण घातलाय स्वेटर. गार नाही का लागत? मला लय याड लावतात पोरं दोन दोन.
काय?
<laughs> घराला कुलूप नाही लावायचं, कडी लावायची आपल्याला. तर गाडी काढतात बघा ह्यांनी बाहेर आता. लेकरं जाऊन बसली गाडीत. पिवड्या
चल.
दार असं उघडच होय.
लावा की.
हो का काढणार गाडी बाहेर?
काय बसा ना परत बाहेर गाडून का रे?
बघा ही गाडी यायला लागली.
गाडी
मग काय गाडी कशाला घ्यायची एवढी मोकळी? टू व्हीलर घ्यायची, फोर व्हीलर घ्यायची.
नाही म्हणलं गाडी.
मी नाही काय म्हणली मला रे उभं काय पण बोलायचं नाही.
आता म्हणला की कॅमेरा कॅमेरा बंद करून म्हणला होता की मला.
अंगठी तर ठेवली वय का सोन्याची घरात ठेवायची सोडून.
अंगठी घरात आहे.
हे कसली अंगठी तात्या? नाही एखादा हाणायचं आपल्याला धरून उतरून हे अंगठी काय दहा रुपयाच्या.
मी अंगठी रात्रीच तुमच्या हातात काढून घेतली.
घर कोण आप आपण लावायचा का येऊन आपलं? अरे काय लाका तुम्ही लका बांगणा होता गांजा मारलाय.
<laughs> शंभू मामा काय म्हणतात?
लाव घे. मी ह्यांना आहे ना म्हंटल की हे खायचं या मंचुरियन वगैरे. ह्यांनी मला तांगड्याकडे घेऊन आले. तिकडे बघा तांगड्या लटकवल्या त्या, तिकडे आहे तिकडे आहेत.
<laughs>
आणले पण अशा ठिकाणी माघारी जाऊ शकत नाही.
नाही म्हणणार तुम्ही म्हणला होता, तुम्ही विचारलं होतं चांगल्या पिंगड्या तसं खायचंय का म्हणलं.
आ नाही रे, अंधश्रद्धा आहे ती तांगड्या बिंगड्याची.
<laughs> म्हणून हा ते म्हणले हो, मग नाही इकडे आणलं खाली.
चुकीचं जरा ऐकलं का?
नको तांगड्या बिंगड्या रे, ते चिकन आणि हे खाऊन जरा थोडस मला हे झालं. मंचुरियन कडे घेऊन जा रे तू तात्या मला.
अहो दुसरी आहेत की खायला. तुम्ही बाहेर गेला म्हणजे खाताच की हॉटेलला फिरायला गेल्यावर,
आ बघ ना ते खाऊन खाऊन मग वैताग आलाय मला. जरा थोडस मंचुरियन खायचं होतं.
आणि दुसऱ्यांना खायचं त्यांना.
कोणाला काय टांगड्या खायच्यात? कोणा तुला खायच्यात का टांगड्या?
होय
नाही ना? नाही म्हणतोय बघ.
ती हा नाही म्हणलंच नाही सागर.
आपलं केक पेढ्यापाशी एक एक दहा दहावाला पेढा घेऊन यायचा.
हा दुपारी मला लय ती पेढा एक खाल्लेला तर आणखीन खावटलेलं, तर पेढ्याचा बॉक्सच संपला.
बरं ठीक आहे.
खान खायचं तर तांगड्या खावा, आमचं तसं काय नाही.
कोणाला म्हणते?
<laughs>
तुला म्हणतोय तांगड्या खायच्या तर खा. आता एवढी काय शिवच्या बाय लक्ष द्यायचा. चला
चला कुठं जायचंय?
तिकडे चौकात आपला मेन चौक सोडून इकडे आलोय.
त्या चौकात त्या चौकात सगळं चांगलं आहे.
चला
तिकडे बी चांगल्याच आहेत आता.
कस काय
तिकडे नाही मंचुरियन कोण नाही बंद.
चला लाकांना काय तर करा.
बर
कृष्णा काय खायचंय?
बर बघू चला बिर्याणी बिर्याणी खाऊ मग काय.
पिऊ
चला ए घे पोरीला चल चला गाड्या.
काय खायचं? काय खायचं? तर आता गेलं बघा ह्यांच्या माग माग जायचं. पिहू पिहू पिती बघा पाणी आता. होय आले आले पाणी प्यायला लागले. पिवड्या पिवड्या. तर बसले बघा आता आम्ही सगळे इथं. काय मागितले खायला?
मैं बिर्याणी तंदुरी तबाब कबाब हड्डी चिकन मसाला. अजून काय रा काय रा अजून
काय आणखीन सागर काय मागवलं आणखीन? काय काय म्हणलं काय कळालं नाही मला.
चिकन कबाब हे बिर्याणी ना?
अगं बिर्याणी आली. हम्म बिर्याणी खावा,
ओके बिर्याणी का? बर बघू कशी आहे. जरा ओके वाटली तर मग अजून एक मागवायला.
बिर्याणी खावा.
हा बस तू बघ की कृष्णा.
हा बघा बरं खावा. तर चला तर मी पण खाते.
हम्म मस्त. हम्म.
हे काय आहे? पावटा.
त्यातला एक पीस कृष्णाला दे.
तुला काय? कृष्ण रुसलाय बघा आमचा.
कृष्णा जरा.
तर आता आम्ही आलोय बघा घरी. अयो पिहू माझ्या घरात आले हे पिवड्या. तर बघा ह्यांनी सांगितलं नव्हतं, तिथं गेल्यानंतर माहिती झालं खायला नेलं ह्यांनी, पण नेलं बिर्याणी दिलं आणि दुसरं काय घेतलं त्याचे काही नाव मला येत नाही दोन्हीची पण बघा. आणि तिथं पण फॅन भेटले होते का तर ती पण आपल्या व्हिडिओ ती बघतात तर चांगला. आणि पिहूचा पण ब्लॉग टाकला नाही का म्हणत होते, तर नाही टाकलं बघा. तसल्या चुरमुऱ्याने डाह्याने आंघोळी ती घालतात. प्रियंका ताईंच्या चॅनललाच घेतलं होतं, तर त्याच म्हणल्या व्हिडिओ घेऊ का, तर पिहू मोबाईल देत नव्हती मला, त्याच्यामुळे बनवलं नाही. तर नेलं बघा ह्यांनी. तिथं मला थोडी पण चव लागलं नाही, आवडलं नाही. शंभूला मला तर खाल्ल्याने पण वाटेना थोडं पण. असल्या ठिकाणी नेलं. थांबा आता मी ह्यांना बोलते काय म्हणते बघू आपण. पिहू हा बाहेर नेऊन ठेवू, कुठे टाकणार? हा बाहेर. पिहूला काम लावले बघा त्यांनी, बाहेर टाकून टाकूनच दिला बाई. दर पप्पांची पॅन्ट पण ठेव आता तूच, जा रूम मध्ये ठेवू. कशी काम करते बघा पिवड्या आमची. होय पिवड्या, हो हो हा ठेवली ठेवली, जा पप्पांना सांग ठेवली.
मांजराला वडू नको, तो चावतय चावतय, सोड पिऊ.
घे त्याला खाली चल.
खाली बस, करंट बसून म्हणाव, करंट बसून पिवडी, त्याला करंट लागतोय. You you कसली घेतली तिने.
मारशील त्याला नरड सोड.
ओ होय वा, तुम्हाला बोलायचंय चांगले तरी जाग्यावर काहीतरी चांगलं तरी आणायचंय खायला, ग- द्यायचं तरी की.
सोड सोड त्याला. हा. अगं तिकडले सगळी माणसं उठवले ना, त्यामुळे त्याने काय खायलाच नाही.
होय शंभू, तुम्हाला काय वाटतंय?
काय खाल्लं का नाही तीच कळना.
अ थांबा की, त्यांचं ऐकू द्या की. होय शंभू, काय वाटतंय?
हा, खाल्लं का नाही तीच कळना.
खाल्लं का नाही तीच कळना शंभूला आणि मला.
बर चला अजून.
सागरला तर मलाच कसं कळलं कुणास खाल्लंय, पोट भरलंय पळावं म्हणून.
चला अजून एकदा नेतो तुम्हाला.
कुठं नेता?
नेतो की हाटेलात कामाला ठेवा.
कामालाच ठेवायचे वेळ डायरेक्ट.
म्हणजे खायचं खायचं तुम्हाला नाही.
भांडी घासाय, भांडी घासायला का फरशी पसाय का झाडून
स्वयंपाक बनवाय.
स्वयंपाक बनवायलाच वय. पप्पा कुठे बधू? हम्म आधीच्या गाडीच्या दादा आला की पिवड्या कृष्ण आला खायला घेऊन. चल. तो काय काय आणली? हळू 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 हळू.
नाही तिकडे जाय.
ए काय आणलं, काय आणलं सागर? इथं बघा आणलंय श्रीखंडचा डब्बा आणि अंडी. थांबे थांबे, फुटते ना फुटते. यो कसला आदळली, टिचली का? मी अगदी केला का?